नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, गुड न्यूज म्हणायला हरकत नाही, कारण महाराष्ट्रामध्ये 2 नवीन MBBS कॉलेजला मान्यता मिळालेली आहे. तर जवळजवळ 200 सीट्स आपल्या ह्या वाढलेल्या आहेत. ते अगदी पूर्णपणे ह्या नोटीसमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे आणि ओरली पूर्णपणे सांगणार आहे. तर तुम्ही NMCने ही नोटीस पब्लिश केलेली आहे काल 16 तारखेला, तुम्ही ते पाहू शकता. त्याच्यामध्ये त्यांनी पूर्णपणे सीट मॅट्रिक्स दिलेला आहे. तर ह्यामध्ये पूर्णपणे अगदी ऑल ओव्हर इंडियामधून जे MCC मार्फत पूर्णपणे सीट्स भरल्या जातात. अगदी त्याच्यामध्ये डीम्ड आहे किंवा गव्हर्नमेंटच्या जे सीट्स आहेत, एम्स आहे, 15% ऑल इंडिया कोटा आहे आणि त्याप्रमाणे अगदी पूर्णपणे डीम्ड आणि प्रायव्हेट कॉलेज असं हे म्हणून तो त्यांनी पूर्णपणे इथं मेन्शन केलेलं आहे. त्याच्यामध्ये अगदी महाराष्ट्रातसुद्धा त्यांनी पूर्णपणे डिटेल्स त्याच्यामध्ये सांगितल्यात आहे, आलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये 2 नवीन MBBS कॉलेजला मान्यताही मिळालेली आहे आणि जवळजवळ एक कॉलेज जे आहे त्याच्या ठिकाणी 50 सीट्स पण वाढलेल्या आहेत. अशा ह्या 200 सीट्स वाढलेल्या आहेत. तर अगदी मी तुम्हाला स्क्रीनवरती पूर्णपणे झूम करून दाखवते म्हणजे लक्षात येईल. तर पहिलं कॉलेज आहे जे न्यू कॉलेज आपल्याला इथं पाहायला मिळत आहे की न्यू मेडिकल कॉलेज हे ह्याला मान्यता मिळालेली आहे. तर Mahatma Gandhi mission medical college Panvel ह्या ठिकाणी आहे आणि ते डीम्ड कॉलेज आहे आणि त्याच्या अगदी राऊंड 3चे आता हे काउन्सिलिंग चॉईस फिलिंग चालू झालेलीच आहे. त्याच्यामध्ये तुम्ही हे चॉईस फिलिंग तुम्ही करू शकता. आणि दुसरं कॉलेज आहे ते Malti multi specialist hospital medical college हे अकोला ह्या ठिकाणी आहे. हे प्रायव्हेट कॉलेज आहे. ह्याचा पण अगदी इंटेक 50ने हा आलेला आहे. हेही तुम्हाला अगदी स्क्रीनवरती झूम करून दाखवते. हे स्टेट कोट्यामध्ये आपल्याला प्रायव्हेट कॉलेज म्हणून आपल्याला ओळखलं जाणारं हे कॉलेज अकोला ह्या ठिकाणी आलेलं आहे. त्याला मान्यता मिळालेली आहे आणि त्या कॉलेजची फीस जर तुम्ही पाहाल तर 8,50,000 एका वर्षासाठी ते फी आहे त्या कॉलेजला. तर असे हे. आणि दुसरं कॉलेज एक आहे सोलापूरला अश्विनी मेडिकल कॉलेज, तिथेसुद्धा 150 कॉलेजचं होतंच इंटेक, तर त्यामध्ये सुद्धा 50चा इंटेक वाढवलेला आहे. तर म्हणजे असं हे टोटल 200 सीट्सनी वाढलेले आहे. तर अगदी तुम्हाला स्क्रीनवरती पूर्णपणे आपलं महाराष्ट्राचं पूर्णपणे अगदी तुम्हाला इथे काढून दाखवते म्हणजे तुम्हाला पूर्णपणे लक्षात येईल. तर जवळजवळ हे 53 पेजेसचं PDF आहे विद्यार्थी मित्रांनो. तर त्याच्यामध्ये अगदी आपण खूप साऱ्या स्टेटमध्ये सीट्स वाढलेले आहेत, पण इथं महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला जर जे 200 सीट्स वाढलेले आहेत तर त्याच्याविषयी प्रथम मी सांगत आहे. तर इथं पहिल्यांदा आपण इथं पाहूया, तुम्ही ते पाहू शकता 50 सीट्सने हे वाढलेलं आहे. तर हे Ashwini rural medical college hospital research centre Solapur ह्या ठिकाणी आहे. हे ट्रस्टचं आहे. तर आधी हे 100 सीट्सचं होतं, त्या ठिकाणी 50 सीट्सनी वाढलेलं आहे. आता 150 सीट्स अशा पूर्णपणे झालेल्या आहेत. तर आता येणाऱ्या जो आपला चौथा राऊंड आहे त्याच्यामध्ये CET सेलमार्फत हे प्रायव्हेट कॉलेजमधून आपण तिथे चौथ्या राऊंडमध्ये तुम्ही हे कॉलेज टाकू शकता. तिथे सुद्धा अगदी 50 हा सीट्स वाढलेले आहेत. आणि दुसरं पाहाल तर हे लास्ट सेकंड राऊंडला हे आलेलं होतं, पण हे आत्ता ज्या राऊंडमध्ये जे ॲड झालेलं आहे ते अगदी मी तुम्हाला इथे सांगत आहे.
तर हे आणखीन एक इथं तुम्हाला इथे कॉलेज पाहायला मिळत आहे, तुम्ही ते पाहू शकता. अगदी हे स्क्रोल करत मी तुम्हाला दाखवते म्हणजे लक्षात येईल. तर हे पहा, Mahatma Gandhi Mission Medical College Panvel हे ट्रस्टचं आहे, म्हणजे डीम्ड आपण त्याला म्हणतो. तिथे पूर्णपणे हे 100 सीट्सनी इथं वाढलेलं आहे. तर आता हे थर्ड राऊंडचं MCC मार्फत चॉईस फिलिंग चालू झालेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी डीम्डमधून सुद्धा करायची इच्छा आहे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही सुवर्ण संधी म्हणायला हरकत नाही. तिथेही अगदी 100 सीट्सचा इंटेक आलेला आहे. तर कट ऑफवरती नक्कीच त्याच्यावरती परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर जे एक आणखीन एक नवीन कॉलेज आलेलं आहे 50 सीट्सनी, ते Malti multi specialist hospital medical college Akola ह्या ठिकाणी आलेलं आहे. तर इथे सुद्धा 50 सीट्सने हे सीट्स आलेले आहेत. हे न्यू कॉलेज आत्ता ह्या राऊंडला आपल्याला हे ॲड करता येणार आहे चॉईस फिलिंगच्या वेळेस. तुम्ही नक्कीच ह्या कॉलेजचा विचार करा. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या या चॅनलशी नक्कीच कनेक्ट राहा. म्हणजे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना याची पूर्णपणे कल्पना येईल की महाराष्ट्रामध्ये 2 नवीन कॉलेजेसला मान्यता मिळालेली आहे. एक डीम्डच एक आहे आणि एक प्रायव्हेट एक आहे. तर डीम्डमध्ये MCC मार्फत तुम्ही थर्ड राऊंडमध्ये हे चॉईस फिलिंग करू शकता डीम्ड कॉलेजची. आणि जे प्रायव्हेट आहेत, अकोला ह्या ठिकाणी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आलेलं आहे, तिथे 50 सीट्सने आलेलं आहे, पण त्याची फीस आहे 8.5 लाख रुपये पर इयर. ते पण अगदी स्टेटमध्ये आपल्याला प्रायव्हेट कॉलेज म्हणून हे ओळखलं जाणार आहे. ते पण अगदी राऊंड 4मध्ये, म्हणजे जर आपण स्ट्रे वॅकन्सी राऊंड असं म्हणतो, त्या राऊंडमध्ये सुद्धा तुम्ही हे कॉलेज ॲड करून अगदी तुमचं MBBSचं सिक्युअर सीट करू शकता. आणि जे सोलापूरला ह्या ठिकाणी अश्विनी मेडिकल कॉलेज आहे, 100 सीटचा इंटेक होता आधीचा जुना, आणि त्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत 50 सीट्स. त्यामध्ये सुद्धा अगदी चौथ्या राऊंडला सुद्धा तुम्ही ते कॉलेज ॲड करून तुम्ही अगदी सिक्युअर सीट तुम्ही करू शकता. असं हे टोटल 200 सीट्स आपल्याला इथे वाढण्यात आलेले आहेत. अगदी त्याला मान्यता पूर्णपणे NMCने दिलेली आहे. त्याचं हे पूर्णपणे अगदी PDF तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. तर त्याचं पूर्णपणे काल नोटीस 16 तारखेला आलेली आहे. त्याचं पूर्णपणे MBBS seat matrix त्यांनी जाहीर केलेलं आहे NMCनं. तर त्यामुळे आपले जे काही MCCचे पण चॉईस फिलिंग सध्या थर्ड राऊंडचे चालू झालेले आहे, त्याचाही अगदी रिझल्ट थोड्या दिवसांनी लागेल. आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये CET सेलमार्फत तिसऱ्या राऊंडचा सुद्धा रिझल्ट लागण्याची शक्यता आहे. पण हा रिझल्ट थोडासा डिले होण्याची शक्यता आहे, कारण MCCचा हा पूर्ण राऊंड पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला महाराष्ट्राचा हा राऊंड होत नसतो. त्यामुळे थर्ड राऊंडचा सुद्धा अगदी आपल्याला जो रिझल्ट आहे त्याला थोडंसं आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. तर काही हरकत नाही विद्यार्थी मित्रांनो, वेळ लागत असला तरीसुद्धा आपल्याला इथं सीट्स वाढत आहेत. त्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे स्वप्न आहेत की आपल्याला MBBS college मिळावं. तर ज्या काही कॉलेज विद्यार्थ्यांना प्रायव्हेटमध्ये सुद्धा अगदी चान्स मिळाला नव्हता, त्या विद्यार्थ्यांसाठी अगदी खूप अगदी ही गोल्डन ॲपॉर्च्युनिटी आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही व्यवस्थित चॉईस फिलिंग करा. ज्या विद्यार्थ्यांना अगदी चॉईस फिलिंग माझ्यामार्फत पाहिजे असेल तरीसुद्धा अगदी मला कॉल मेसेज करू शकता. अगदी तुम्हाला प्रेफरन्सेस लिस्ट देण्यात येईल आणि तुमचं बरोबर तुम्हाला MBBSला प्रायव्हेटमधून सुद्धा ॲडमिशन हवं असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला अगदी सीट अलॉट करून देण्यात दिली जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आमच्या ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना मिळेल. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.